बऱ्याचशा लेडीजच्या हातावर, पायावर किंवा चेहऱ्यावर असे खूप केस असतात, म्हणजे माणसांप्रमाणे त्यांच्या अंगावर केस असतात. वॅक्सिंगने एक टाइम पिरियड पर्यंत केस निघून जातात, पण अंगावर केस येणं कमी करण्यासाठी काही उपाय आहे का?
हो, आता माणसांच्या सारखे केस असणं हा हार्मोन्स प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम फक्त प्रत्येक लेडीजला नाही, पण ठराविक लेडीजमध्ये आहे. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी शक्यतो तुम्ही वॅक्सिंग करणं तर रेग्युलर गरजेचं आहेच आहे, पण ते किती पिरियडमध्ये करावं? काही लोकांना 15 दिवसांनी खूप ग्रोथ येते आणि काही लोकांना महिन्याने, 1.5 महिन्याने ग्रोथ येते. मग ते त्या पद्धतीने वॅक्सिंग करतात आणि काही लोक 6 महिने वॅक्सिंग करतात. पण तसं नाहीये हे. जर तुम्ही माझा एक स्वतःचा एक अनुभव सांगते, मी रेग्युलर घरात पूजा वगैरे करते आणि घरातलं काम किंवा हे पार्लर सांभाळणे यात मला मुळीच वेळ नसतो स्वतःकडे लक्ष द्यायला. पण मी जेव्हा मला पिरियड येतात तेव्हा माझी पूजा अर्चा नसते किंवा थोडा रिकामा वेळ मिळतो. तर गेले मी किती 15 वर्ष झाले पिरियडच्या ह्या दिवसांमध्ये मी माझं वॅक्सिंग हँड लेग किंवा हा लेग वॅक्सिंग, हँड वॅक्सिंग, underarms असतील, हे मी त्या दिवसात करते. पण माझा एक स्वतःचा असा अनुभव आहे की मी जेव्हा त्या दिवसात हे वॅक्सिंग केल्यामुळे माझी ग्रोथ टोटली बंद झालेली आहे. माझ्या हातावरती आता गेले 6 महिने झाले तरी ग्रोथ नसते. पण मी बरोबर वॅक्सिंग करते का आपलं टॅन होतं वगैरे म्हणून, पण जी ग्रोथ रेग्युलर यायला पाहिजे ती ग्रोथ कमी झाली. तर ज्या मुलींना पुरुषांसाठी हातावर केस असतील त्यांनी जर पिरियडमध्ये वॅक्सिंग केलं, महिन्याच्या पिरियडमध्ये तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, तर त्यांची ग्रोथ बऱ्यापैकी 50% तरी कमी होईल. आणि जर रेग्युलर करून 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 जर तुमचे आफ्टर 30-35, मला तर वाटतं 3-4 महिन्याने तुम्हाला वॅक्सिंग करावं लागेल, इतका फरक पडू शकतो.